नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी ब्लाऊज फिटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते पहा क-, शिकवणार आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ते कटोरी आहे, कटिंग जे आहे ते तयार झालेलं आहे, स्टिचिंगसुद्धा समोरची व पाठीमागची भाग तयार केलेले आहेत. आता हे आपण कसं जोडायचं आहे व कसं फिटिंग करायचं आहे हे पाहणार आहोत. पहिल्यांदा काय करायचं आहे तर एकमेकावरती अशा पद्धतीने शोल्डर व पाठीमागचा भाग व समोरचा भाग ठेवून शोल्डर अटॅच करायचे आहे. तर शोल्डर अटॅच करताना अगदी व्यवस्थित एका रेषेतच टीप यायला हवी. त्यासाठी तुम्ही ते टीप मारून सुद्धा एक पट्टी जी आहे ती आपली पट्टीच्या प्रमाणे एक सरळ रेषा आखून इथे त्यावरती टीप देऊ शकता. त्यामुळे तुमची जी टीप आहे ती अगदी व्यवस्थित येते व शोल्डरला जी उतरण्याची शक्यता असते ती सुद्धा कमी होते. तर दुसऱ्या सुद्धा साईडला अशा पद्धतीने तुम्ही अर्धा इंच गॅप सोडून तुम्ही ते शोल्डरला टीप मारून घ्यायची आहे. तर आता दोन्ही ज्या साईड आहेत त्या आता इथे तयार झालेल्या आहेत. पाहू शकता अगदी व्यवस्थित एकमेकाच्या समोर आपण इथे ठेवून जी आहे ती टीप मारलेली आहे. आता दोन्ही साईड एकमेकावरती ठेवून आपलं अगदी व्यवस्थित आहे का चेक करून घ्यायचं आहे. पाठीमागचा भाग समोरचा भागाची जी आपली पट्टी आहे ती अगदी व्यवस्थित आहे का हे सुद्धा चेक करायचं आहे. काच बटन पट्टी व्यवस्थित आहे का हे चेक करायचं आहे. सर्व चेक करून झाल्यावर आपल्याला गोट जो आहे तो गोट लावून घ्यायचा आहे. नेहमी काच बटन पट्टी जी असते ती कमी जास्त जर होत असेल तर तुम्ही अगदी, अ, ते व्यवस्थित क-, करून घ्यायचा. जर कटिंग परफेक्ट असेल तर क-, कधीही काच बटन पट्टी, अ, कमी जास्त होत नाही, अगदी परफेक्ट येते. तर गोट काढण्यासाठी मी तिरकं कापड घेतलं होतं, त्याला एक साईडने टीप मारलेली आहे व आता अशा पद्धतीने गोट जो आहे तो जोडून घेत आहे मी. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने गोट जो आहे तो एक साईडला टीप मारून जोडला तर खूप छान गोट येतो. तुम्हाला डबल जर कपड्याचा हवा असेल तर तुम्ही डबल कपड्याचाही मारू शकता, पण असा सुद्धा गोट अगदी सुंदर व नवशिकाऊ जे आहेत त्यांना अगदी लगेच जमणारा हा गोट असतो. तर आता एक्स्ट्राचं जर कापड असेल तर एक्स्ट्राचं कापड जे आहे ते अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. थोडंसं जे पाव इंच आहे ते ठेवायचं आहे व एक्स्ट्रा जादा होत असेल तर ते कट करून घ्यायचे आहे. आता समोरच्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करून गोट जो आहे तो घ्यायचा आहे. गोट पहा अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे घ्यायचा आहे. एका साईडने कापड सर्व आत टाकायचं आहे व दुसऱ्या साईडने आपल्याला वरून टीप घ्यायची आहे. म्हणजेच आतलं कापड जे आहे ते गोटच्या आतमध्ये, म्हणजे आपण एक्स्ट्राची पट्टी लावलेली आहे त्याच्या आतमध्ये कापड जायला हवं अशा पद्धतीने गोट घ्यायचा असतो. जर ती आपली पोकळी निर्माण झाली तर गोट आपला उलटा होतो, त्यामुळे जे कापड जे आहे ते गोटच्या आतमध्ये जायला हवं अशा पद्धतीने गोट जो आहे तो घ्यायचा असतो.
तिरक्या पट्ट्या काढल्यात म्हणजे गोट अगदी व्यवस्थित व वळणदार होतो, त्यामुळे तिरक्या पट्ट्या घेणे इथे आवश्यक असतं. आता शेवटचं जो उरलेलं कापड असतं ते अशा पद्धतीने फोल्ड करून इथे गोट जो आहे तो तयार झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर असा गोट तयार झालेला आहे. कुठेही म्हणजे उलटा वगैरे झाला नाही, अशा पद्धतीने गोट जो आहे तो तयार झालेला आहे. आता स्लीव जोडायचे आहे. स्लीव जोडत असताना पहिल्यांदा चेक करायचं की सर्व साईडचे स्लीव जे जोडणार आहोत ते बरोबर आहेत का, इकडची व इकडची साईड बरोबर आहे का. आता त्याचा मध्य घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मध्य घ्यायचा आहे. स्लीवचा मध्य करून आधी घ्यायचा आहे. नंतर थोडासा आपण जर कमी जास्त असेल तर असं एकामेकावरती स्लीव ठेवायची आहे, उलट-सुलट ठेवायची आहे व तुमची जर स्लीव इकडे तिकडे झाली असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चेक करू शकता की बरोबर आहे का, दोन्ही बाया बरोबर आहेत का. किंचित जर कटिंगमध्ये कमी जास्त झालं असेल तर तुम्ही इथे आकार देऊन इथे कमी जास्त करू शकता. पण एकदा जोडलात म्हणजे जर तुमची स्लीव जोडायच्या आधी तुम्ही अशा पद्धतीने ठेवत जावा व कटिंग करा, नाहीतर मग काय होतं की एक स्लीव खाली येते, एक स्लीव मोठी किंवा कमी होते असा प्रकार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने ठेवायचं आहे एकमेकावरती व स्लीवला आकार द्यायचा आहे, म्हणजे तुमची स्लीव जी आहे ती अगदी व्यवस्थित दोन्हीही बाजूला व्यवस्थित तयार होते. आता आपण स्लीव जोडायला तयार झालेली आहे. आता याचा मध्य काढून घ्यायचा आहे, दोन्हीचाही मध्य काढून घ्यायचा आहे. ह्या स्लीवचा सुद्धा काढायचा आहे, त्या स्लीवचा सुद्धा मध्य काढून घ्यायचा आहे. आता समोरच्या साईडला अशा पद्धतीने खुणा करून घ्यायच्या आहेत. जर तुमची टीप निघाली असेल तर तुम्ही इथे पुन्हा टीप घालू शकता, कारण आपण कटिंग केल्यामुळे कमी जास्त झालं असेल तर तुम्ही इथे तुमचं व्यवस्थित टीप घालून घ्यायची आहे. आता याचा मध्य व याचा मध्य जोडायचा आहे. पहा, नेहमी जो आहे तो आपला मध्य जो असतो तो शोल्डरच्या थोडासा पाठीमाग म्हणजेच पाठीमागच्या आकारावरती मध्य येत असतो. मध्याला मध्य जी स्लीव बाई जर एकदम बारीक असेल तर तिचा मध्याला मध्य येतो. जर तब्येत थोडीशी जास्त कमी असेल तर पाठीमागच्या साईडला अर्धा इंच मध्यापासून आपला मध्य येत असतो. त्यामुळे काय होतं की बाई फिरत नाही, नाहीतर ज्या वेळेला आपण अशा पद्धतीने जाडसुद्धा बाईचं आपण मध्याला मध्य घेतो त्यावेळेला स्लीव जी असते ती फिरलेली जाते, म्हणजेच मध्य जो आहे तो मध्याला येत नाही. तर अशा पद्धतीने स्लीव जी आहे ती जोडायची आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा अशाच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. स्लीव जी आहे ती तशाच पद्धतीने मध्याला मध्य न घेऊन म्हणजेच मध्य जिथे आलेला आहे व पाठीमागच्या आकाराचा जिथे मध्य आलेला आहे तिथे जोडायचे आहे.
आता पहा किंचित अर्धा इंच पाठीमागं माझी स्लीव जी आहे ती किंचित अर्धा इंच पाठीमागं जाते. तर मी मध्यापासून किंचित पाठीमागे अर्धा इंचला मध्ये घेते व इथे टीप मारून घेत आहे. अगदी बाहीसुद्धा व्यवस्थित पुरते, कटिंग परफेक्ट आहे, त्यामुळे माझं सर्व मापे अगदी परफेक्ट पुरत असतात. तुम्ही सुद्धा माझी पाठीमागचे व्हिडिओ पाहू शकता. कटिंग सर्व प्रकारचं कटिंग मी इथे शिकवलेलं आहे, तर ते कटिंगसुद्धा त्या पद्धतीने टाकून तुम्ही ब्लाऊज कोणताही कितीही साईजचा ब्लाऊज तुम्ही परफेक्ट पद्धतीने शिवू शकता. आता जे आहे ते एक्स्ट्राचं कापड जे आहे ते अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. दुसऱ्याही साईडला अशाच पद्धतीने टीप मारायची आहे. आता इथे पाहू शकता अगदी परफेक्ट सर्व साईडने आपलं आलेलं आहे, कुठेही किंचित सुद्धा कमी जास्त होत नाही. तर कटिंग हे जे आहे ते परफेक्ट करायला शिका, म्हणजे तुमचं स्टिचिंग जे आहे ते अगदी कोपरा आणि कोपरा तुमचा किंवा जे तुमचे जॉईंट जे आहे ते अगदी परफेक्ट पद्धतीने येतात. पाहू शकता इथे किती परफेक्ट पद्धतीने जॉईन आलेला आहे, कुठे सुद्धा कमी जास्त झालेला नाही, अगदी परफेक्ट पद्धतीने इथे आपल्याला जे जॉईन आहे तो मिळालेला आहे. आता इथे तुम्ही कमरेचं माप जे आहे ते टाकायचं आहे. पहिल्यांदा मी इथे अशा पद्धतीने एक तुमच्याकडे टाचण्या असतील तर टाचण्या लावू शकता. आता इथे पहा जितकी तुमची छाती असेल त्यामध्ये छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये एक दोन रेषा एक्स्ट्राच्या छातीला घ्यायचा आहे. कमरेला जे आहे ते परफेक्ट चौथा भाग घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग प्लस मी इथे वरती दोन रेषा म्हणजेच पाव इंचला पण कमी घेता घेते छातीला फक्त, कारण छातीचा जो भाग असतो तो फुगीर असतो, त्यामुळे तिथे टाईट होत नाही. तर इथे सुद्धा तसंच करायचं आहे. छातीचा चौथा भाग प्लस त्यामध्ये दोन रेषा एक्स्ट्राच्या घालायच्या आहेत. दोन रेषा म्हणजे पाव इंचापेक्षा पण आपली दोन रेषा एक्स्ट्रा, पाव इंच जरी पकडलात तरीसुद्धा चालेल, कारण तिथे छातीला आपल्याला लूजिंग हे आवश्यक असतं, नाहीतर वरती जे बटन असतं ते आपल्याला काढावं लागतं, टाईट होतो ब्लाऊज, तटतटल्यासारखा होतो. छातीला फक्त वाढवायचं आहे आपल्याला, कमरेला जे आहे तेच फक्त चौथा भाग घ्यायचा आहे, त्यामध्ये काहीही बदल करायचा नाही. स्लीवचा सुद्धा निम्मा घ्यायचा आहे. इथे पहा कमरेचा चौथा भाग घेत आहे मी. अशा पद्धतीने सर्व आपण एकमेकावरती ठेवून फिटिंग करायचं आहे, त्यामुळे फिटिंगसुद्धा अगदी परफेक्ट पद्धतीने येतं, कुठेही कमी जास्त होत नाही. ब्लाऊज घातला म्हणजे अगदी पुतळ्याला जसा ब्लाऊज घालतो त्या पद्धतीने आपल्याला फिटिंग मिळतं. इथे कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे, इथे छातीचा चौथा भाग प्लस दोन रेषा एक्स्ट्रा घेतलेल्या आहेत. आता इथे बाहीचा निम्मा घेतलेला आहे. अशा पद्धतीने घेऊन आपण पट्टीच्या साहाय्याने इथे आखून घेऊन आपण टीप मारायची आहे.
कमरेला अगदी परफेक्ट फिटिंग करायचं आहे. कमरेला जर तुमचा ब्लाऊज लूज झाला तर तुमची हात ज्या वेळेला वरती करता त्यावेळेला ब्लाऊज वर सरकला जातो. त्यामुळे कमरेला कधीही ब्लाऊज अगदी व्यवस्थित फिटिंग टाकायचं आहे, त्यामुळे ब्लाऊज तुमचा वर सरकला जात नाही व उंचीसुद्धा अगदी व्यवस्थित ठेवायची आहे. जर तुमची उंची म्हणजेच बाई जर जाड असेल तर तुम्ही उंचीला ब्लाऊज तेरा चौदा इंचाच्या पुढेच ठेवायचे आहे. जर लेडीज कमी म्हणजेच बत्तीस इंचापर्यंत असेल तर तुम्ही तिथे साडेबारा तेरापर्यंत उंची घेऊ शकता. पण शक्यतो जाड बाई असेल तर तुम्ही उंची ब्लाऊजची जास्त घ्यायची आहे, कारण त्यांचा पाठीचा भाग वाढलेला असतो व तो भाग वाढल्यामुळे त्यांनी कितीही उंचीचं म्हणजेच बा तुम्ही तेरा इंचाचं ब्लाऊज शिवलात तरीसुद्धा त्यांना शॉर्ट होणार आहे. त्यामुळे त्यांना उंची जी आहे ती कमीत कमी चौदा पंधरा इंच उंची ही घ्यावी लागेल. तर अशा पद्धतीने ब्लाऊज जो आहे तो फिटिंग झालेला आहे. तर तुम्हालाही सुद्धा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन असे व्हिडिओ पहा. पाहू शकता फिटिंग किती सुंदर व परफेक्ट आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने फिटिंग करा व तुमचे जे कस्टमर आहेत ते हॅप्पी करा. अगदी पहा शोल्डर पहा, बाही पहा, अगदी परफेक्ट पद्धतीने. अजून मी इथे प्रेससुद्धा केलेलं नाही ब्लाऊज, तरीसुद्धा इतकं सुंदर व व्यवस्थित दिसत आहे. पाठीमागचा भाग व समोरचा भाग पहा, कुठेसुद्धा किंचितसुद्धा कमी जास्त झालेला नाही. तुम्ही इथे पाहू शकता. जर तुम्हाला हे जर कटिंग स्टिचिंग पाहायचं असेल तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहू शकता. तसेच मी तुम्हाला पुन्हा सुद्धा शिकवेन की कशा पद्धतीने मापे कटोरीची टाकायची असतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. ब्लाऊजची सुंदरता पहा किती म्हणजे व्यवस्थितपणा जो आहे तो अगदी परफेक्ट पद्धतीने आलेला आहे. तुम्ही सुद्धा असाच ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न करा.